नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्व बंधू भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. काय मंडळी, आजचा एक खास व्हिडिओ तुमच्यासाठी आणला, आवर्जून आणला. मी जे व्हिडिओ आपल्या समोर आणतो, काहीतरी सांगायची इच्छा असती, काहीतरी आपल्या समोर मांडायचं असतंय, म्हणून तुमच्या समोर घेऊन येतो पहा आवर्जून आवडीनं, की बा माझ्या मित्रमंडळीला आवडल असे विषय. आजचा पण हा जो विषय आपल्या समोर घेऊन येणार आहे ना, आपल्या समोर आता मांडणार आहे ना, आपण काहीतरी सांगणार आहे ना, विषय चांगला आहे, तुम्हाला आवडायजोगा आहे, तुम्हाला पटायजोगा आहे, काहीतरी भेटायजोगा आहे. काय नको तुम्हाला बी, मला माहिती आहे तुम्हाला बी काही नको, मला बी काही नको, फक्त दोन शब्द प्रेमाचे आणि काहीतरी भेटाय पुरतं. काही नाही न्यायचं कोणाला संग, इथं इथंच राहतं, पण चांगले फक्त प्रेमाचे संबंध, बोलणं चालणं फक्त माणुसकी. प्रत्येक ठिकाणी कुठं बी आपण पाहतो, बोलतो, चालतो, सगळे व्यवहारातले गोष्टी आहे की बा माणसाला माणुसकी पाहिजे. काय नाही न्यायचं कोणाला संग, इथंच पडतं सगळं. बारा बी ट्रॅक्टर असले न बारा बी बंगले असले न शंभर अन दोनशे एकर जमीन बी असली, चार बी बायका असल्या, इथंच राहत्यात. चार बी पोरं असले, धिप्पाडचे धिप्पाड, नोकऱ्याला लाख लाख रुपये, दोन दोन लाख रुपये महिन्याची, चट इथंच राहतं, जाणं लागतं सोडून. म्हणून बुवा आपल्या मंडळीशी काहीतरी बोलायला पाहिजे, प्रेमाचं नातं टिकायला पाहिजे, माणुसकी जपल्या गेली पाहिजे, माणूस पण माणसाकडून जपल्या गेलं पाहिजे. म्हणून आपल्याशी हितगुज करायला, गुजगोष्टी करायला काहीतरी चांगलं सांगावं बुवा, आपल्या तोंडातून काहीतरी चांगले शब्द निघाव आणि समोरच्या माणसाच्या थोड्या तरी कामी पडाव, फक्त एवढीच प्रेमळ इच्छा आणि एवढाच सद्भाव म्हणून तुमच्या समोर येतो बा. वेळोवेळी काहीतरी मांडायचा प्रयत्न करतो. तुम्हाला भले ते पटत असन नसन पटत, तो वेगळा भाग आहे, तो तुमच्या मनाचा भाग आहे, पण भरपूरशा मंडळीला आवडतंय, भरपूरशी मंडळी मानते, सांगते कमेंटमध्ये की दादा बरं आहे, चांगलं आहे, व्यवस्थित आहे. उत्तेजना भेटते, माणसाला प्रोत्साहन भेटतं की बा मी जे सांगून राहिलो माझ्या भावापुढं बहिणीपुढं यांना आवडतंय आणि आवडणच अशा प्रकारची माझी कोशिश असते. आजची पण त्याच प्रकारची कोशिश आहे. असाच एक विषय घेऊन तुमच्या पुढे व्हिडिओ घेऊन आणलो, व्हिडिओ मांडून राहिलो. काय आहे ना दादा, आम्ही शेतकरी माणसं आहे, शेतकरी, आणि शेतकऱ्याचा एक नियम असतोय. तसं तर शेतकऱ्यावर सगळी प्रत्येकाची कुरघोडी असती.
त्याला नाविलाज आहे. शेत शेतकऱ्यावर निसर्गाचा प्रकोप असतो, सरकारचा प्रकोप असतो, अजून जंगली जनावरांचा प्रकोप असतो. शेतकऱ्याकडं लय सगळ्या लोकांचा एक वक्रदृष्टी असते पहा. नाविलाज आहे शेतकऱ्याचा, काय करणार आहे. चोहीकडून त्याच्यावर असे टप धरून बसलेली मंडळी असते. चला तो विषय सोडा, आपल्याला त्या विषयाला हात घालायचा नाही आज, तो विषय तसाच राहू द्या, काढू कधीतरी. पण आजचा विषय असा आहे की शेतकरी माणूस, आणि शेतकरी म्हणला की त्याच्याकडं गुरंढोरं आले, बैलजोडी आली, त्याची ती लाडकी बैलजोडी, त्याचे ते लाडके गुरंढोरं. उदाहरणा उदाहरणासाठी सांगू राहिलो बरं का, विषय वेगळा आहे पण उदाहरणासाठी की त्याचे ते गुरंढोरं, त्याच्या जर गाई त्याला दूध द्यायला नाही लागल्या ना व्यवस्थित मनासारखं, भले मी इतका चारा टाकतो आणि इतका कडबा टाकतो आणि इतकी ढेप टाकतो आणि इतकं भूस टाकतो, तरी मनाजोगं दूध जर नाही आलं तर माणसाला राग येतो, बरोबर ना. बैल बी तासाला व्यवस्थित नाही चालले ना, मेटा कुठीस आले ना, माणूस चेंत पाहत यायला, माणूस मारतो त्यायला. शेतकरी शिक्षा पाहिजे, प्रत्येक गोष्टीला शिक्षा पाहिजे. आणि आपण त्या जनावराला शिक्षा करतो त्याला एक वळण लागायसाठी, ते एक चांगल्या मार्गाने जायसाठी, चांगल्या मार्गाने चालायसाठी लावतो ना वळण. हा शेतकरी लावतो. तुम्ही बी वळण लावून राहिले, तोच विषय घेऊन आलोय की तुम्ही बी वळण लावूनच राहिले शेतकऱ्यासारखं. शेतकरी समोरच्या त्या जनावरावर, त्याच्या बैलावर आहे ना, जर लय नाराज झाला ना, दनादन जोडपे टाकतो, चल होय सरसा, चल धूर. शेतकरी त्याला धुरवतो आणि कामाला लावतो. ते जनावर आहे का नाही माराच्या धाकानं टोंगळ्यावर समोरचे पाय दुमतून टोंगळ्यावर वाढायचा प्रयत्न करताय हो. पण जर आवा ढव्य असलं ना तर नाही जनावराला वाढतायत. काय करणार आहे का, जीव देणार आहे? शेतकऱ्याचं मत असतंय इतकं वज यांना भात वडून न्यावं, चढावर वाढाव का कुठं वडाव, पण बात वडून न्यावं बा या जनावरांनं, कारण या लय ढेप चालू आहे, लय भूस चालू आहे, हिरवा गार कडबा चालू आहे, घास मुर घास. शेतकऱ्याची इच्छा असते की बा माझ्या जनावरांना चांगलंच काम केलं पाहिजे, बरोबर आहे ना. त्याच्यासाठी ते मरणाचा दबाव दिला जातो त्या जनावरांवर की खाताना तुम्ही चला मग, दनादन टिकवल्या जाते, दनादन मारल्या जाते, दनादन आणल्या जाते बैल. खरं सांगू राहिलो बरं का. ते बिचारे आता काय आहे, प्राणाच्या पुढं आणि माराच्या पुढं मा म्हणतात ना की बा भूत सुद्धा पळतेत, तर मग हे जनावर आहे हो, जिवंत आहेत, तर ते पळतात बुवा, चालतात बुवा, पण त्याची दैनदेख होत नाही हो, दैनदेख होत नाही. असाच एक व्हिडिओ आता हे तुमच्या पुढं आणून राहिलो, सांगू राहिलोय.
मी जनावराचा सांगितला, तुम्हाला थोडं वाटलं असेल बरोबर सांगू राहिलं दादा तुम्ही. नाही जर जनावर मनाजोगतं चाललं ना तर खरंच माणूस शेतकरी मारत असेल त्याला, शिक्षा करत असेल त्याला, त्याला वळणावर यासाठी खरंच मारतच असेल. आणि ते बरोबर आहे, शेतकरी त्याला मारतोच, त्याला शेतकरी शिक्षा करतोच. तशातलीच एक गोष्ट आपल्या बी घरी असं घडतंय का हे एकदा आवर्जून पहा. आपली छान छान छोटे छोटे मुलं तुम्ही आहे ना त्याला कलेक्टर करायसाठी, इंजिनियर करायसाठी, डॉक्टर करायसाठी, मोठ्या मोठ्या पदावर बसवायसाठी किती किती तगादा लावता बरं. तुमच्या या साईडला अमुक अमुक साहेबाचं पोरग आहे, बारीक आहे, गोजीरवान आहे, त्या त्याचं लेकरू त्याच्यापेक्षा मह्या पोरानं दोन टक्के तरी शिल्लक मार्क भेटले पाहिजे असतं ना तुमचं मत. इकडल्या बी गल्लीलं घराच्या साईडलं मॅडम आहे, तिची बी पोरगी हुशार आहे, पण तिच्या पोरीपेक्षा मग ह्या पोरीनं मार्क दोन टक्के तरी शिल्लक कमवले पाहिजे, ही तुमची भावना असते ना? खरं बोला, असते का नाही भावना? तुमच्या तुमची स्पर्धा सुरू झाली पालका पालकाईत की तू ह्या पोरापेक्षा मी दोन टक्के तरी शिल्लकच घेऊन दाखवीन माया पोराची, का तू ह्या पोरीपेक्षा माया पोरीचे दोन टक्के तरी मार्क शिल्लक घेऊन दाखवीन. तुमच्याच स्पर्धा लागल्या, प्रत्येक जण तुम्ही म्हणता तू ह्या पोरापेक्षा, तो बी म्हणतो तू ह्या पोरापेक्षा, तुम्ही म्हणता तू ह्या पोरीपेक्षा, ते बी म्हणतोय तू ह्या पोरीपेक्षा, मयाच पाल्लेलं दोन टक्के मार्क खरंच शिल्लक पाडून दाखवीन. तुमच्या तर जिदीवर जिदीन स्पर्धा पेटल्या ना, स्पर्धा लागल्यात. अहो पण त्या चिमुकल्याचं काय, त्याचा विचार, त्याला नोकरी लावायचंय मान्य आहे, पण त्याचे विचार आजकालचे जे तुमचे दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या वर्गाला लेकरं आहेत ना, तिसऱ्या वर्गाला एवढं मोठं पाठीवर दप्तर घेऊन जातात ना तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या पहिल्या वर्गाला, त्या टायमाला आमचा काळ जर तुम्ही पाहिला ना तर आम्ही तेव्हा आहे ना चक्के खेळायचो, टायर आपले सायकलचे ते टायर खेळायचो, इट्टू दांडू खेळायचो, खो खो मडकं खेळायचो, सूर पारंबी खेळायचो, इटी दांडी खेळायचो, खडे नक्कामूठ खेळायचो, कबड्डी खेळायचो, कुस्त्या खेळायचो, शेंबडं पुसत पळायचो, चड्डी एका हातानं धरायचो आणि खुशाल पळायचो, उकंडे धुंडायचो, पुंगाण्या पांगाण्या कायनो पायनो पात उकंडे धुंडायचो, उकंडे.
हा काळ आमचा बालपण आनंदात घालवायचा, असा आमचा काळ होता तो बालपणचा आनंदाचा काळ. आम्ही तर आज बी म्हणतो की बा आम्ही खरंच बालपण काय असतं ते बालपणचं सुख भोगलं, खरंच भोगलं ते. आता इथून पुढच्या लेकराला बालपण काय असतं, बालपणातलं सुख काय असतंय आणि बालपणातला अंदाज आनंद काय असतोय, नशिबात नाही, शून्य. बरोबर आहे का नाही? तुम्हीच सांगा, तुम्ही पाहताय ना व्हिडिओ, तुम्ही पाहू राहिले ना, तुम्हीच सांगा तुमचा बालपणचा काळ कसा गेला आणि तुमच्या लेकराचा बालपणचा काळ कसा घालवतायत. चुकीचं सांगू नका, मी बी चुकीचं सांगणार नाही. मोठ्या नोकरीला लावायचे मान्य करतो बा तुम्ही, तुम्हाला शुभेच्छा की तुमचा मुलगा मोठ्या नोकरीला लागो, खूप सारा पैसा कमवू, पूर्ण दुनिया विकत घ्या इतका खूप कमवू, पण त्याचं पाहो जरा अंदाज घ्या. पटाच्या बायला सारखं नका करू की बा खातोय पितोय रट्टे द्यायचे आणि मग पट जितायचा, सना पट. आपल्या घरी आपण आपल्या लेकराला पटाच्या जनावरासारखं समजून हे जे शिक्षण देऊ राहिले ना तुम्ही, दादा तुम्ही द्या, मग म्हणणं नाही तुम्ही शिक्षण देऊ नका. तुम्ही माणसानं काय बोलू राहिले राजा, मग लेकरं शिकवाव का नाही? शिकवा हो, मी कशाला म्हणू तुम्ही शिकू नका. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते प्राशन करीन ना तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, बरोबर ना? तर मग मग ते की बा शिक्षण जर हे वाघिणीचं दूध आहे तर प्रत्येकानं शिक्षण घेतलंच पाहिजे आणि शिकेल तोच टिकेल, हे काही खोटं नाही. तुम्ही शिकवा लेकरायला, पण इतका दबाव नका देऊ हो. निसर्गाचा नियम आहे की प्रत्येक जीवाला प्रत्येक माणसाला सहा घंटे तरी झोप पाहिजे, पाहिजे ना? सहा घंटे, सहा घंटे काही जास्त नाही, सहा घंटे पाहिजे म्हणजे त्याची तब्येत चांगली राहते, तो तंदुरुस्त राहतो. पण तुम्ही तुमच्या लेकरायला सहा घंटे झोप देता का, हे एकदा तुम्हीच विचार करा, नंतर सांगा बा मला. तुम्हाला असतंय ना घरच्या बाईला बी तुम्हाला बी सकाळीच उठून डॉक्टरनं सांगेले चला चक्रा मारा, संध्याकाळी मारा आणि दिवसा मारा, आपल्या सकाळी मारा. तुम्ही मारता, तुम्हाला चक्कर मारायची असते, तुम्हाला ड्युटीला जायचं असतंय, तुम्हाला लवकर आटपायचं असतंय, तुम्ही लवकर उठता चक्कर मारायसाठी, मॉर्निंग वॉक, तुम्ही चक्कर मारायसाठी लवकर उठता, तेव्हाच लेकराला बी उठून देता, उठ, होमवर्क, लेखी काम, अभ्यास. काय भाऊ हे थोडं मला तरी विचित्र वाटतंय बा, तुम्हाला नाही वाटत ना काय हरकत नाही बा, पण मला थोडं वाटतंय की स्पर्धा तयार झाली शिक्षणात सुद्धा आणि हे लेकरं हे झालेत मशीन.
पेट्रोल टाका चाबी मारा, पेट्रोल टाका चाबी मारा, एवढं ओझं पाठीवर, बुद्धी इतकुशीच. आमच्या काळामध्ये पाचव्या वर्गाच्या पुढं ए बी सी डी यायची. बंदा पाचवा वर्ग आणि सहावा वर्ग तर नुसता ए बी सी डी शिकण्यात जायचा आणि ती ए बी सी डी सातव्या वर्गात माहीत व्हायची. आताचे ते इतकुशेच पिले हो, पखा खालचे, आपण म्हणतो ना एखाद्या कबुतराच्या पखा खालचे पिलेत, राजहंसाच्या पखा खालचे पिलेत, त्याला ए बी सी डी आहे ना मुखपाठे पाडे मुखपाठे. काय काय सांगावं दादा तुम्हाला, सगळं मन आगे हर्षून जातंय, फक्त एका ठिकाणी दुखतंय की बा आपण खरंच लेकरावर लय तगादा लावतो काय का नो, बरोबर आहे का नाही बाबू? हे झालंच पाहिजे. तिकडला पप्या आहे ना, पप्या पप्पू, त्याच्यापेक्षा आपल्याला मार्क शिल्लक आले पाहिजे बाबा. तो तिथं सरनं जेव्हा सांगितलं ना अमुक अमुकजीचा पोरगा नंबर एक, कॉलर टाईट होती बाळामाई, त्याच्यामुळे तुला अभ्यास करणं लागत आहे. ऐकतं होय तुमच्या तोंडाकडे पाहिल्या बरोबर ऐकतं का बा माया बापाचा खालीपणा नको, ऐकतात ती लेकरं इतकुशे. ते बाईचं तसंच की नाही अमुक अमुक बाईच्या लेकरापेक्षा बाळा आपल्याला मार्क जास्त आणायचे, तो मार्क सांगितले तिथं तर आमचं काळीज फुलतंय. लेकराच्या मनावर तेवढाच परिणाम होतो की नाही मला अभ्यास करायचा आहे, बाळा जेवून घे ना, अभ्यास करायचा आहे. डबा न्यालता फिनिश काऊन नाही करून आणला रे बाळा, लेखी काम होतं, डबा फिनिश करायला टाइम भेटला नाही. अरे काय काय आहे ते लेकराचे किती सांगा, जर सांगायला भिडो ना भाऊ तर तुम्हाला लय लय तुम्ही मला तर लगे म्हणसान दादा तुम्ही काही बी सांगू राहिले, पण लय अंतकरणात हे लेकरं पाहिले ना, अरे मुलं हे देवा घरचे फुलं आहे, हे बाग कमी मकन इतके आपण या लेकरांना आपला घर प्रपंचन घर संसार मग तो राजा हो फुलतो राजा हो, पण आपण खरंच त्याच्यावर अन्याय करतो का काय हे समजत नाही. तुमचे लेकरं तुम्ही शिकवा, नोकऱ्याला लावा, मोठमोठे धंदे करून उभारून द्या, मोठमोठ्या कंपन्याचे मालक बनवा बनवा भाऊ. पण थोडं कधीतरी म्हटलेलं आहे की जुनं ते सोनं, थोडं वाकून माग बी पहा जुन्याकड की आपण आता हल्लीच्या मॉडर्न जमान्यात जगून राहिलोय, तर खरंच आपण कशा प्रकारचं जगून राहिलोय, मागचे लोक कसे जगत होते, त्याच्याकडे इतक्या सुखसोयी उपलब्ध नव्हत्या, मग ते कशा प्रकारचं जगत होते. आता आपल्याकडे सर्व काही सुखसोयी उपलब्ध आहेत, सर्व काही तोंडातून शब्द निघन ती गोष्ट उपलब्ध आहे, पण आपल्याला सुख उपलब्ध आहे का? आपण सुखी आहे का? आपलं मन कुठंतरी कुणकुण आहे, चुनचुन आहे आपल्या मनात. शेजारच्या लेकरापेक्षा म लेकरू, इकडेपेक्षा तिकडेपेक्षा म लेकरू. अहो आनंद शोधा कुठं तरी. तुम्ही तुमचा बी आनंद गमावलेला आहे, बायकोचा बी आनंद गमावलेला आहे आणि लेकराचा बी आनंद गमावलेला आहे. काय म्हणणं आहे? तुमच्या घरात आनंद नाही फक्त शिक्षणापायी. आणि खरं आहे ते शिक्षण आहे ना, शिक्षणाचं बाजारीकरण झालं. पहिल्या ना आम्ही जे जायचो ना शाळेत गावातल्या, ते लय मस्त होतो. आता गंज गाड्या घेऊन जायला आणि गंज गाड्या आणून घालायला, पण नाही तेवढं प्रेम, तेवढा जिव्हाळा, तेवढी माया, तेवढी दया, तेवढा उल्हास, तेवढा आनंद दिसतच नाही, दिसतच नाही. तुम्ही काही म्हणा पण नाही दिसत. ठीक आहे मित्रांनो, मला एवढंच सांगायचं होतं की आपण आपल्या लेकरावर सुद्धा अन्याय करतो काय? आपण आपले घडवता घडवता लय त्रास देतो काय? शिक्षकाला घरून लेकरायला शिक्षकाचा बी तिथं गेल्यावर ताण असतो, त्रास असतो. तिथं गेल्यावर ते काय आबद नुसते झोपा काढायला जात नाहीत. लेकरं पाहिले काही काही लेकराच्या घरी झोपा होत नाही दादा. क्लासमध्ये डुकल्या घेताना पाहिले हो लेकरं क्लासमध्ये डुकल्या घेताना. अन्याय नाही तर काय? ह्या एका प्रश्नाचं उत्तर भाऊ मला कमेंटमध्ये द्या की आपण आपल्या लेकरावर अन्याय करत नाही तर काय करतोय? एवढं फक्त दादा तुम्हाला हात जोडून विनंती आहे. कमेंट करा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करा. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, हाच व्हिडिओ मित्राला पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला दादा ताई सबस्क्राईब करा. चला काही हरकत नाही मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिला इथपर्यंत त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. भेटूया परत दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.